36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पवित्र श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी मूर्तिजापूर शहरामध्ये शिवभक्तांचा महासागर अवतरला होता. शेकडो वर्षांची परंपरा असलेले कावळ उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाच्या वातावरणामध्ये संपन्न झाली आहे. यंदाच्या यात्रेला भाविकांची विक्रमी गर्दी कोसळली होती, ज्यामुळे संपूर्ण शहर शिवमय झालेलं होतं. लाखपुरी येथील पवित्र जल अभिषेक. या कावळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे लाखपुरी येथील विदर्भ कावड उत्सवातून आणले जाणारे पवित्र जल. दर्यापूर, मूर्तिजापूर, विदर्भातील हजारो शिवभक्त श्री लक्षेश्वर संस्थान लाखपुरी येथे जमलेले होते. या ठिकाणी असलेल्या पवित्र पूर्णा नदीतून कलश यामध्ये जल भरून हे भाविक पायी चालत आपल्या गावातील महादेव मंदिराकडे रवाना झाले. ही पदयात्रा जवळपास 16 किलोमीटरची असून बम बम बोलेच्या जयघोषामध्ये भाविकांनी हा लांबचा प्रवास पूर्ण केलाय. शहरभर भाविकांनी हातात पुष्प, फुलहार घेऊन मूर्तिजापूर शहरामध्ये प्रवेश करताय. शिवभक्त मंडळाचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी मूर्तिजापूर लोकप्रतिनिधी माननीय श्री आमदार हरीश पिंपळे, नगरसेवकांनी, समाजसेवक यांनी शिवमंडळाचे पूजन करून शिवभक्त मंडळांसाठी संपूर्ण शहर शिवमय झालं होतं. शहर स्टेशन परिसर ते जुनी वस्ती या प्रमुख मार्गावर ठिकठिकाणी भाविकांच्या सभेसाठी मंडप उभारण्यात आला होता. अनेक सामाजिक संस्था आणि नागरिक पाणी, अल्पहार आणि औषधांची सोय केलेली होती. महिला, पुरुष, तरुण आणि वृद्ध अशा सर्व भाविकांचा समावेश होता. त्यांच्या चेहऱ्यावरील श्रद्धा आणि उत्साह लक्ष वेधून घेत होता. या कावड मंडळामध्ये जय मा चंडिका शिवभक्त मंडळ, सार्वजनिक मंडळ शिवभक्त मंडळ, महाकाळ शिवभक्त मंडळ, सिंधी समाज शिवभक्त मंडळ, भोला सरकार शिवभक्त मंडळ, राजे संभाजी शिवभक्त मंडळ, तेज हनुमान शिवभक्त मंडळ, अनेक शिवभक्त मंडळांनी सहभाग घेतला. पोलीस प्रशासनाने अथक परिश्रम घेतला. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.